सो नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आमचं आहे आमच्या गावामध्ये प्रीमियर लीग आहे आणि हे बघा प्रीमियर लीग आहे. तर अजून प्रीमियर लीगसाठी सध्या सेटअप बघा आमचा. हे बघा खोपी <laughs> खोपी बांधलेली आहे.
हे डीजे वाले, हे डीजे वाले, डीजे वाले,
हा त्या दिवशी बघ पोरं बघा रात्रीची वरात नाचून आता पूर्ण दमले.
हा केतन डीजे वाला, रामा डीजे वाला, रमेश डीजे वाला.
ते बघ हँग झालेली आहेत पोरं. हे बघा, हे बघा, हे BMW ग्रुपचे मालक आरडे साहेब, बल्लू आरडे.
बल्लू आर्टे. आवा हे म्हण्या जिंकासाठी देवाच्या पाया बिया पडायला काय होणार आहे?
हे बघा, हे सध्या प्रशांत 11 चे ओनर आलेले आहेत, champion, last इयरचे champion.
Champion, last year champion, last year champion.
हे आपण एका टीम मध्ये आहोत ना दादा, मग हारणारच.
बघूया अजून तर सेटअप चालू आहे. बघा असं तुमच्या गावामध्ये प्रीमियर लीग असं अशी खोपीमध्ये <laughs> प्रीमियर लीग झाली आहे का? बघा आमच्या गावामध्ये खोपीमध्ये प्रीमियर लीग.
थोडा बजेटचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जरा खोपीमध्ये केली अरेंजमेंट आम्ही.
हा बरोबर, नक्की 100%.
नेक्स्ट इयर स्टेडियममध्ये असणार आहे.
सर्व पोरे आलेले आहेत, पण अजून काय कोण आलेलं नाही आहे, खूप कमी आलेले आहेत. 4 टीम आहेत. हे बघा, हे आमचं ग्राउंड. आता वाजलेत 9, अजून काही चालू झाली नाही आमच्या मॅची. हे बघा, हे आमची विकेट आहे आणि सध्या आखणी चालू आहे. पिच रिपोर्टसाठी आता हे बघा, हे पोरं आता सध्या चालू झालेत. आणि आता पिच रिपोर्टसाठी आपण जाऊया प्रशांत कांबळे यांच्याकडे, तर त्यांची काय त्याच्यावरती राय आहे आपण बघूया. काय पिच रिपोर्टसाठी काय वाटतं तुम्हाला?
पावसामुळे जरा माती आतमध्ये गेले, पण बॉल बॅटवर चांगला आहे असं वाटतंय आम्हाला.
तर तुमच्या टीममध्ये असे कोणते प्लेयर आहेत का की म्हणजे विकेटवरती चांगले खेळू शकतात आणि बॉलिंग करू शकतात, असे आहेत का प्लेयर तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळेच प्लेअर आहेत, ते या पिचवर खेळू शकतात असे चांगले आहेत.
सर्व प्लेयर आहेत.
हां, आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की चांगले खेळतील, कारण की पिच तशी बनवलेली आहे आम्ही, तर चांगला रिझल्ट येईल
ओके, बघूया. चला मग, काय तुम्ही वाटतं तुम्ही विन व्हाल की नाही?
100%.
म्हणजे लास्ट इयर तुम्ही चॅम्पियन होता, तर
स्टँडिंग चॅम्पियन आम्हीच आहोत, त्याच्यामुळे ती इतिहास परत रचला जाईल.
बघूया, चालेल नक्की. हे बघा, हे एकनाथ 11 यांची एक टीम आहे, पण सध्या ओनर बघा, ओनर सध्या काय काम चालू आहे ओनरचं, पिच आखतायत. आणि बघ इकडे प्रॅक्टिस चालू आहे दुसऱ्या विकेटवरती. हे बघा, हे मोरेश्वर कांबळे. यो कोण पोरे आहे? हा लितेश कोण बाईत काय? हा लितेश बाईत हाच काय तो, ह्याला मागणी आलेली 10 करोडची. हा हे बघा, हे सध्या करण नागती ना, करण नागती सध्या फॉर्ममध्ये सध्या प्रॅक्टिस चालू आहे जोरदार. कोणत्या टीमची पोरं आहेत रे ही? हा, प्रशांत 11 वाटते मला. सध्या प्रशांत 11 फेमस आहे, लास्ट इयर चॅम्पियन. हा बघ, हा बघा,
कॅचा आहे, हा बॉल इकडे दे.
हे बघा, प्रांजन 11 ओनर सध्या आगमन झालेलं आहे, पण त्यांची पोरं काय अजून दिसत नाही आहेत. ही पोरं, तुम्ही कुठच्या टीममध्ये आहात?
आपल्या टीमचं नाव काय?
हा, BMW team.
Pranjal.
Pranjal 11 मध्ये आधी काय पोरं आलेत.
हबीबी हबीबी कम टू खलाडी.
हा. बघा, आमच्याकडे प्रीमियर लीग आहे. तुमच्याकडे प्रीमियर लीग असते तेव्हा स्टेज वगैरे असतं, पण आमच्याकडे प्रीमियर लीग असल्यावरती बघ खोपी खोपी, सर्व सेटअप खोपीमध्ये. बघा, ट्रॉफी आणायच्या बाकी आहेत.
ट्रॉफी आणायचे बाकी आहेत.
हे बघा, हे इथं साऊंड सिस्टीम लावलेली आहे. य डीजे, बल्लू डीजे साऊंड. हे बघ, कधी पण बघ प्रेम, आता बघ IPL मध्ये पण जर विन होते ना, त्यांचीच पहिली मॅच असते विनर विनरची. लास्ट इयर तुम्ही, हा लास्ट हा, लास्ट इयर तुम्ही चॅम्पियन आहात ना, म्हणजे तुमची पहिली मॅच.
डिफेंडिंग चॅम्पियन.
आमचे प्लेअर दे होते.
प्लेअर अजून नाही आलेत.
प्लेअर आता वाजले किती?
मग?
का 12 वाजता येणार काय?
सूचना दिली आहे, पण जरा हॉटेलमध्ये रूम्स कमी आहेत.
अवेलेबल नाही.
रूम्स अवेलेबल नव्हते, त्यामुळे आंघोळी करताना
आंघोळी करताना त्यांची गडबड झालेली आहे.
हे बघा, सध्या डीजेचे अरेंजमेंट करताना. मॅच बघा कुठे आहे, मॅच एकदम तिकडे आहे त्या साईडला, आणि डीजे बघा कुठे लागला, काही वायरच नाही आहे. हे बघा, इथपर्यंत येते वायर. तर आता लवकरात लवकर आपले प्रीमियर लीग चालू होणार आहे. फलशेत श्री कालिका माता क्रीडा मंडळ फलशेत प्रीमियर लीग पर्व दुसरं. तर जे पण 4 होणार आहेत त्यांनी लवकरात लवकर प्लेयरची लिस्ट पॅव्हलियनमध्ये पाठवायची आहे. प्रशांत 11, एकनाथ 11, देवा फायटर्स आणि प्रांजल 11 यांनी लवकरात लवकर लिस्ट आपली पॅव्हलियनमध्ये पाठवायची. आणि एक रुपया ना कुणाकडं?
तेच बोलतोय मी.
हा, हे बघ, दुबईवरून आले. थांबा, हे कोण आहे?
हे काटा छापा बघा कुठला तुम्ही आधी.
बरं, तिथे ये, तिथं तिथंच.
आता थोड्याच वेळात
पहिला मॅच
टॉस होणार आहे. पहिल्या मॅचचा टॉस होत आहे. कर्णधार देवीदास कांबळे, स्मित इलेव्हनचे कर्णधार देवीदास कांबळे आणि प्रांजल हबीबी इलेव्हनचे कॅप्टन प्रांजल हे दुबईवरून आलेले आहेत खास खेळण्यासाठी KPLसाठी. आता टॉस होत आहेत.
Toss करत आहेत ते आपले प्रशांत कांबळे. ते मॅच रेफरी आहेत या मॅचचे.
Owner of Prashant 11.
Match referee आहेत ते.
छापा.
छापा बोललेले आहे देवदास आणि
तिकडे नाही असं.
ते थांब, छापा आहे का काटा आहे?
काटा आहे, काटा आहे, काटा आहे.
हा, काटा आहे.
आणि काटा आलेले आहे. आणि हबीबी 11 टॉस विन.
हे चाल तुमचं.
तुमचा काय आहे कॅप्टन? कॅप्टनने तुमचं हे डिसिजन सांगायचं आहे. कॅप्टनने डिसिजन सांगायचं आहे. On video त्यांचा डिसिजन सांगायचा आहे तुमचा.
होल्ड करा, तशीच व्हिडिओ होल्ड करा.
Hold hold hold.
तर तुम्ही काय आता तुमचं टॉस जिंकलं, तुम्ही काय घेणार आहात?
आम्ही टॉस जिंकून बॉलिंग घेणार आहे.
हे बघा, फलशेत गावचे चेंड्रा मेंढरा सध्या त्यांचं पण आगमन झालेलं आहे.
टीम आहे, चॅम्पियन टीम.
यो बघ, यो चेंड्रा मेंढरा आहे. यो यो बघा, यो यो लय हरामी आहे हो.
12वीला जायला मी ना.
12वीला जायला. एक कितीला आहे रे हा?
10वीला जाईल.
11वीला आहे. एवढा बारीक, दुसरीला वाटतंय. स्मित इलेव्हनचे दोन ओपनर जयवंत आरडे आणि एकनाथ कांबळे यांचं आता हे उतरलेले आहेत. हे होते दोन आरामात.
प्रमोद आहे, प्रमोद आहे. अ सोरलान, अ सोरलान.
सध्या स्मित 11 विन झालेला आहे पहिली मॅच. तर आता दुसरी मॅच चालू होणार आहे, प्रशांत 11 आणि देवा फायटर्स. या मॅचचा man of the match Jaywant Ketan Arde. <laughs> चला, प्रशांत 11 आणि देवा फायटर्सचे कॅप्टन संदीप कांबळे आणि मनीष आरडे. तर कोण मागतोय?
चल, काटा आला.
काटा आलाय.
काटा आहे ना?
फिल्डिंग ना, फिल्डिंग. कालिका माते की जय.
Come on, fight.
Short रे.
लौकिक लौकिक लौकिक.
<laughs> कालिका माते की जय.
सावकाश विकेट ना पाहिजे, दोघांच खेळायचं आहे 4 वर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे घे, धाव धाव घे डबल, घे डबल येतोय.
धाव धाव, तू धाव. कारण आंबाला येतो.
त्याला वर द्यायला पाहिजे, त्याला वर.
आपल्या गावातला वाटत नाही तो असा.
तुला काय म्हणायचं काय बाकी?
आईच्या गावात
केला काय?
हे हा लेफ्टी आहे ना, मग लेफ्ट हा फक्त गल्ली गल्लीतच. गोटी जाईल हा, गोटी जाईल. शॉट रे. तीन झाल्या.
तीन कसल्या?
दोन झाल्या.
दोनच झाल्या.
पपुदा.
झाल्या.
काय पपुदा सुनील आणि हा गेला आता.
3 बॉल 3. अरे हे कवटी घाल, कवटी कवटी दे, कवटी दे, कवटी दे. हा घालू दे चल. अंडरवेअर तरी आहे ना? असू दे, चालतंय.
ते बघ यांच्या पताका आता लावतोय.
अरे आपलाच.
LIKE करो, SHARE करो, SUBSCRIBE करो.
हा?
बंद कर.
सध्या वातावरण खूप छान आहे. अजून आमच्या मॅच झाल्यामुळे पाऊस येईल आणि आता पावसाच्या हजेरी झालेली आहे. डॉली चायवाला, डॉली चायवाला आहे बघा, परत पुन्हा एकदा डॉली चायवाला आपल्या व्हिडिओ मध्ये. डॉली चायवाला. हे नो आहे की नाही?
मी असं मारतोय.
या अंपायरने दिला आता काय?
अरे बाहेरचे कसे देतील अंपायर आहेत ना.
अरे असं उडे काय पण डिसिजन.
अरे पण बाहेरचे
अरे लेग अंपायर कुठं आहे?
हा बघ, हा थांब थांब, हा अरे डिस्कस करता त्याच्या बरोबर.
नाही बोलतोय.
मग
एवढा बॅट फिरवतो
नो नाही ना. Man of the match Ballu Arde. पावसाची हजेरी लागल्यामुळं हबीबी टीम सध्या. हे बघा, हे दुसरं पेव्हिलियन बांधलेलं आहे. दुसऱ्या पेव्हिलियन मध्ये दुसरी टीम इथं ट्रॉफी सकट. मला तर इकडनंच घरी ट्रॉफी घेऊन जातील वाटतं. दोन टीम आहेत तिकडे, दोन टीम आहेत. कालू अंपायर आणि मंचेकर अंपायर. बघा जरा रिपोर्टिंग, पिच रिपोर्टिंग.
चांगले चांगले बीच.
हा, बॅटिंगसाठी आहे का बॉलिंगसाठी? बॉलिंगसाठी आहे.
बॉलिंग पिच बनली, बॉलिंग पिच. मगाशी बॅटिंग होती, लय धुतला ना, लय धुतला.
ती सध्या झाडू मारण्याचं काम करत आहेत दिलीप पाजणे, थर्ड अंपायर.
दिलीप पाजने.
थर्ड अंपायरच्या भूमिकेनंतर त्यांना जर जास्त पेमेंट भेटल्यामुळं ते जात झाडूसाठी पण नाही.
बाय.
आता बघा फायनलचा टॉस चालू आहे. तर छापा छापा ये जिंकला.
चापर. Toss win.
Toss जिंकलेलो आहे. बघूया आता सध्या डिस्कस करावं लागेल आमच्या टीम सोबत. कालिका माते की जय. बरोबर आहे रे.
शाबास.
कॅच आहे रे. हातात हातात. ए जरा शेअर करा रे.
ही हरलेली मंडळी आमची, ही हरलेली मंडळी. जागा हातातच ना. शाबास शाबास. धाव धाव.
ए साईडला साईडला साईडला, गेला गेला.
गेला गेला गेला. थांब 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 पवन. शाबास.
ए कॅच आहे रे. ए पाहून दुसरा ये,
पवन जा, पवन जा, पवन जा, पवन जा, तू पवन जा.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. धावायचं आहे, धावायचं आहे, धावायचं आहे. नाही भेटत, धावायचं आहे. धाव धाव धाव. थांब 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 सुनीता थांब, सुनीता थांब.
गुड बॉल.
हे नुवाय धावायचं आहे, धावायचं, खालीच आहे, खालीच आहे, थांबलाय खालीच. धाव धाव धाव, एकनाथ ये. शाबास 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 शाबास. अरे यार, एकनाथ थांब, एकनाथ थांब, एकनाथ नको, ए नको. अरे कशाला काय करतोस? अंगाला तरी लाव. वैभव.
अच्छा अच्छा अच्छा.
नाही, पण बॉल आहे ना, तो बॉल आहे आणि ऐकू घ्या.
अरे बॉलचा प्रश्न आहे.
फेकल बघ आता. हे झाले बरोबर आहे. हे बिंदास घे, काय बरोबर, घाबरू नको. नाही हारलो तरी काय विषय नाही एवढा. हे घे, हा घे ना, आत गेला, आत घे, आत घे. बरोबर आहे, बरोबर आहे, मारशील तू.
मायनाकडे कसं आहे?
हे घे, धावा दोन घे, चले ये, चले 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 ये, चले चले वैभव ये, दिला या, या दिलीप, या दिलीप, या दिलीप, चल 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 चल, ये वाय दिलीप. एक बॉल एक पाहिजे, फायनलची मॅच. बरोबर आहे, तू बिंदास घेल. हा काय हे धावत जा जिंकल्यावर. बरोबर आहे, एक बॉल एक. शाबास रे वैभव, आत घुस, आत घुस, आत घुसून खेळ. वाईट आहे.
जिंकलो.
हे दिलीपने काढला मॅच.
पाचचा हे असेल बघ.
हे फोटो तरी काढूया ना.
काढ आहे, जिंकलो बेंचो बॅक टू बॅक दोन.
स्मिथ 11 विनर चॅम्पियन, परवा दुसरे.
Second time, second time. ए कॅप्टन नीट पकड.
कॅप्टनला बोलव इथं.
हे घ्या मी आमच्या हातात पाहिजे ते.
अरे मी देणार तुम्हाला. लवकर काढा, चला, टाइम
फोटो काढ, फोटो काढ.
हे डायरेक्ट ट्रॉफी दिले, डायरेक्ट डायरेक्ट ट्रॉफी. एक हे काहीच नाही.
सामनावीर.
अरे सामनावीर, सामनावीर.
चालेल चालेल, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे उभे राहा, चला सर्वांनी.
सर्वांना
हा फोटो काढूया आपण. जा जा, ती पण मध्ये ठेव ना, अशी खाली ठेव ना, खाली ठेवा. कालिका माते की.